नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. विधानसभेत मोठा धक्का बसल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेने आता मुंबईसह राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा बैठक घेणार आहेत. मातोश्री निवासस्थानी ही बैठक होणार आहे. या बैठकीत महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. कोस्टल रोडच्या उत्तर वाहिनीचे लोकार्पण काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलाय. हा रस्ता आजपासून प्रवाशांच्या सेवेत खुला करण्यात आला असून किनारी रस्त्यामुळे मुंबईकरांच्या प्रवासाच्या वेळेत तसेच इंधनामध्ये मोठी बचत होणार आहे. धारावी पुनर्विकासासाठी राज्य शासनाने भूखंड वितरणाचा सपाटा लावला असून कुर्ला डेअरीचा भूखंड बाजारभावापेक्षा 10 पट कमी दराने वितरित करण्यात आल्याचे दिसून येत आहे. कुर्ला पूर्व येथील डेअरीचा भूखंड देण्यास स्थानिकांनी विरोध केलेला असतानाही तो डावलून या भूखंडाची विक्री करण्यात आली आहे. 21 एकर भूखंडासाठी 58 कोटी रुपये आकारण्यात आले आहेत. भाजपच्या माहेश्वरी नेवारे यांचं जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द झाल्याने पक्षाला मोठा धक्का बसलाय. तर काँग्रेसच्या कविता उईके यांचा भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा मार्ग मोकळा झालाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावरच भाजपला हादरा बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत आज पुणे दौऱ्यावर आहेत. पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बैठक होणार असून यावेळी ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबईहून दुबईला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानातील प्रवाशांना प्रचंड मनस्तापाचा सामना करावा लागल्याचा प्रकार समोर आलाय. त्यांच्या विमानाच्या उड्डाणाला सुमारे 5 तास उशीर झाल्याने प्रवासी विमानातच अडकून पडल्याचे पाहायला मिळाले. या संबंधीचा एक व्हिडिओ समोर आला असून हा व्हिडिओ सध्या इंटरनेटवर चांगलाच व्हायरल होतोय. पुण्यात आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी शरद पवार पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शिर्डी ही आता अधिवेशन नगरी झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या अधिवेशनांवर संजय राऊत यांची टीका. राज्याची परिस्थिती पाहता कोणत्या गोष्टी करायच्या हे अर्थसंकल्पात सांगू, शेतकरी कर्जमाफी प्रश्नावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. जसप्रीत बुमराने कोल्ड प्ले कॉन्सर्टला हजेरी लावली. यावेळी क्रिस मार्टिनने बुमरासाठी खास गाणं गायलं. बुमरासह त्याची आई आणि मोठी बहीणही उपस्थित होते. चाहत्यांनी बुमराला पाहता स्टेडियममध्ये एकच जल्लोष सुरू झाला. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.